प्रत्येक सण अनुभवावा तो कोकण भूमीतच. कोकणातील प्रत्येक सण म्हणजे दिवाळ सण एवढाच मोठा असतो आणि शिमगोत्सव म्हणजे श्रद्धेचा आणि उत्साहाचा आसमंतात भिडलेला अनाहत नाद असतो. याच पार्श्वभूमीवर शिमगोत्सवात सावंतवाडी तालुक्यातील मळगावची सुवारड्याची होळी ही देखील एक अद्भुत परंपरा मानली जाते. सावंतवाडी आणि मळगावच्या सरहद्दीवर असलेल्या नरेंद्र डोंगराचा एक उंच कडा असलेल्या सुवारड्याच्या कड्यावर एका प्रशस्त खडकावर ही होळी उभारली जाते. गावचे मानकरी आणि बारा बलुतेदार वाजत गाजत ढोल ताशांच्या गजरात सकाळच्या सुमारास या ठिकाणी डोंगर चढून दाखल होतात. त्यानंतर ग्रामस्थ ही होळीच्या मानाचा नारळ घेऊन त्या ठिकाणी उपस्थित राहतात. गाऱ्हाणं बोलणं झाल्यावर गतवर्षीची जुनी होळी सन्मानानं उतरून त्या ठिकाणी नवी होळी उभारली जाते. विशेष म्हणजे ही होळी जाळली जात नाही किंवा तोडलीही जात नाही. सांगेली गिरोबाप्रमाणेच ही होळी देखील वर्षभर तेथेच सन्मानानं उभी राहते. पुढील वर्षी ती उतरवून त्या जागी नवी होळी उभी राहते. वर्षानुवर्ष मळगावची ही परंपरा भक्तिभावानं सुरू आहे. प्रहार डिजिटलसाठी सचिन रेडकर, सावंतवाडी.